जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बुबळी येथे नेत्ररोग शिबिराचे आयोजन, आर्थिक गरजूंना मिळाला मदतीचा हात. वासदा सीतापूर गुजरात येथील शुभम नेत्र सेवा ट्रस्ट संचलित तापीबा I care hospital व जिल्हा परिषद शाळा बुबळी यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक दुर्बल घटकातील नागरिक व विद्यार्थी यांचे करिता मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिराचे आयोजन Sight Saving Academy of India SSAI द्वारा सौजन्य श्रीमती अलकाबेन जोशीतर्फे जनसेवेकरिता करण्यात आले होते. या शिबिरात 123हून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 16पेक्षा जास्त वयोवृद्ध नागरिकांच्या डोळ्यांवर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया शुभम नेत्र सेवा ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार आहे. यामध्ये 33 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. 25 रुग्णांना मोफत औषधोपचार करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन बोबळी ग्रामपंचायतीचे सरपंच मनोहर राऊत, पोलीस पाटील मधुकर चौधरी, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रोहन चरीवाला, डॉक्टर आशिष ठाकर, डॉक्टर राजेश ठाकर USA America, doctor Aksu Chariwala, मुख्याध्यापक पांडुरंग पवार, रतन चौधरी, चंद्राबाई भोये, सुमन चौधरी, रंजना राऊत, सीताराम राऊत, विठ्ठल गायकवाड, निलेश गायकवाड, गंगाधर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करणे, डोळ्यातील टीक, लेन्स टाकणे, बदलणे आदी विविध प्रकारच्या आजारावर उपचार करण्यात आले. यामध्ये अतिगंभीर रुग्णांवर उपचार करीत गरजूंवर मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी सीतापूर येथे घेण्यात आले. गरजू कुटुंबातील 16 रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिराचा लाभ अतिदुर्गम भागातील बुबळी, उमरेमाळ, अहमदगव्हाण, बाळ ओझर, करंजाळी, मुळाणे, मांजरपाडा, हट्टी, तेटपाडा, करवंदे, लाडगाव, प्रतापगड, चिंचपाडा, बनपाडा, वावरपाडा, वांगण, करंजुल आदी गावातील नागरिकांना झाला. यावेळी ट्रस्टचे देवानंद भाई, तेजस्विनी बेन सुलडू, दिव्या, कृष्णा, प्रिंगल, निर्मल, वैशाली, नेहा, तुषार, मंथन, भगवान, अरविंद, रेणुका, शिक्षक रेखा देशमुख, सविता सूर्यवंशी, देवराम खांडवी, पद्माकर वाघमारे, सुरेश पवार आदींचा सहभाग होता. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.